समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
माझी एकूण जमीन 1 एकर आहे. मी बाहेरची अशी घेतो जमीन करण्यासाठी, strawberry करण्यासाठी. तर 3 वर्ष झाली strawberry पीक करतो आहे. पहिल्या वर्षी काय मला आपलं जे एवढं जमलं नाही. मागच्या वर्षी मी अर्धा एकरसाठी प्लॅन्टो कृषी तंत्र वापरले, त्यातून मला 10 टन माल गावला. जर वापरले नसते तर 7 टन माल गावला असता. त्यातून मला 2,10,000 रुपये एक्स्ट्रा भेटले प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्याबद्दल आणि प्लॅन्टोचा खर्च 8,000 रुपये. आता या वर्षीसुद्धा मी 30 गुंठ्यामध्ये strawberry ची लागवड केलेली आहे. बेसल डोसमध्ये प्लॅन्टो दाणेदार भरलेले, नंतर प्लॅन्टो हॉर्टी आणि स्टीम हे प्रोडक्ट वापरलेले. 15-15 दिवसांनी आपण ते सोडत गेलेलो आहे. यंदाचं वातावरण चांगलं नाही, त्याच्यामुळे मरीचा प्रॉब्लेम सुरुवातीला होता. पण मी प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे मला मरीचा त्रास कमी झाला आणि रोपे आपली सगळी व्यवस्थित राहिली. आणि मला आत्ता सेकंड प्लॅस माझा संपलेला आहे, तिसरा प्लॅस माझा चालू आहे. आत्तापर्यंत मला 9 टन माल निघाला. आता तिसरा प्लॅस चालू होईल न 3 टन निघेल, म्हणजे एकूण 12 टनपर्यंत माझी अपेक्षा आहे. तेच जर प्लॅन्टो कृषी तंत्र वापरलं नसते तर मला 9 टनच माल गावला असता, 3 टन माझा माल वाढला. यंदाचा भाव सरासरी 50 रुपये झाला तरी प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे 1.5 लाख रुपये जास्त मिळतील आणि या प्लॅन्टोचा खर्च मला 10,000 रुपये होईल.
तर मंडळी, श्रीयुत भरत घाडगे यांना एकूण 12 टन strawberry अपेक्षित असताना प्रत्यक्षात 14 टन झाली. म्हणजे त्यांना प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळे 5 टन strawberry जास्त झाली आणि सरासरी 70 रुपये किलोप्रमाणे त्यांना 3.5 लाख रुपये जास्तीचं उत्पन्न झालं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.